नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा मुंबईमध्ये बिंजोडला धमाका बघायला मिळणार आहे. मित्रांनो, ही शर्यत बकासुर विरुद्ध सर्जा. मित्रांनो, आताच 31 मार्चला कडाव केसरीला बकासुर विरुद्ध सर्जा अशी एक प्रेक्षणीय बिंजोडची शर्यत झाली होती. या बिंजोडच्या शर्यतीमध्ये बकासूरने बाजी मारली मित्रांनो. तर मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्ही आज आंबवडेमध्ये तीन फेरीच्या मैदानात बघितलं असणार. तीन फेरीचं मैदान जरी असले तरी आपल्याला बिंजोडसारखंच वाटलं. बकासुर विरुद्ध सर्जा याच्यामध्ये सुद्धा बकासूरनेच बाजी मारली. असो मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्याला प्रेक्षणीय बिंजोडची मोठी शर्यत बघायला मिळणार आहे. ठिकाण आहे मुंबईमध्येच ओवले फाटी येते. मित्रांनो, ओवले फाटी म्हणजे पब्लिकचं डिमांड असलेले ही फाटी आहे, त्यामुळे ते खूपच पब्लिक असणार आहे. तर मित्रांनो, ठिकाण आहे ओवले फाटी, दिनांक वार रविवार, दिनांक 21 एप्रिलला ही बिंजोडची प्रेक्षणीय लढत होणार आहे. मित्रांनो, या लढतीकडं सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे, रणजित निंबाळकर सर मागेच आता मुंबईमध्ये बिंजोडच्या प्रेक्षणीय लढती करत आहे. त्यातही आपली 21 तारखेला पुन्हा एकदा बकासूर विरोधात रणजित सरांनी बिंजोडची शर्यत घेतलेली आहे. ही शर्यत सर्जा विरुद्ध बकासूर अशी दिनांक 21 एप्रिलला ओवले मुंबई येथे ही शर्यत मित्रांनो 100% होणार आहे. त्यामुळे सर्वांनाच सर्जाप्रेमी असो, बकासूरप्रेमी असो, सर्वांनाच उत्सुकता लागली असेल या ओवले बिंजोड मैदानामध्ये, कारण ओवले मैदान म्हटल्यावर पब्लिक खूपच असते. त्यामुळे सर्जाप्रेमीही खूप असतील आणि बकासूरचे प्रेमीसुद्धा खूपच असतील. त्यामुळे ही लढत म्हणजे प्रेक्षणीय लढत असणार आहे. दिनांक 21 एप्रिल, ओवले फाटी, मुंबई येथे. धन्यवाद मित्रांनो.